मंडळी, पुण्यातील मनसेचे फायरब्रँड नेते वसंत मोरे आणि मनसे पक्ष यांच्यात सगळ्या गोष्टी आलबेल नसल्याचं समोर आलंय. म्हणजे एका बाजूला वसंत मोरे यांच्याकडून पुणे लोकसभेसाठी मोर्चेबांधणी सुरू झाली आहे, तर दुसऱ्या बाजूला राज ठाकरेंच्या पत्नी शर्मिला ठाकरेंनी मनसेकडून साईनाथ बाबर यांना लोकसभेसाठी प्रमोट करायचे संकेत दिलेत. त्यामुळे सध्या वसंत मोरे नाराज असून पुण्यातल्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची चिन्ह निर्माण झालीत. खरं तर मागं नगरसेवक पदाची तिसरी टर्म सांभाळणाऱ्या वसंत मोरे यांना मनसेनं पुणे लोकसभेसाठी प्रचार प्रमुख म्हणून नेमलं होतं. त्यानंतर वसंत मोरे मनसेकडून पुण्याचे खासदार होतील अशा चर्चा रंगल्या होत्या. मग अचानक असं काय झालं की एकाएकी वसंत मोरेंचं तिकीट कापल्याच्या चर्चा होऊ लागल्यात? नेमकं काय घडलंय? वसंत मोरे नाराज काय आहेत? वसंत मोरे यांची पुणे मतदारसंघात नेमकी ताकद किती आहे? ते खरंच पुण्यातून पुढील खासदार होऊ शकतात का? त्यांच्या राजकीय वाटचालीचा आणि भविष्यातील पावलांचा घेतलेला हा थोडक्यात अंदाजवजा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर म्हणजे एका बाजूला पुण्यात सगळ्या पक्षाकडून लोकसभेच्या निवडणुकीची तयारी सुरू झालेली पाहायला मिळते, त्यातच आता मनसे सुद्धा तयारी लागल्याचं दिसतंय. मनसेचे फायर ब्रँड नेते वसंत मोरे यांच्याकडून मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांशी संपर्क ठेवणे, जनता दरबार घेणे यामुळे वसंत मोरे हे सतत चर्चेत असतात. दरम्यान काल अचानक वसंत मोरे यांनी मोबाईलला एक स्टेटस ठेवलं आणि सगळ्यांच्या भुवया उंचावल्या. वसंत मोरेंनी लिहिलं होतं, कुणासाठी किती बी करा, वेळ आली की फणा काढतातच, पण मी बी पक्का गारुडे, योग्य वेळी सगळी गाणी वाजणार. दरम्यान वसंत मोरेंनी तो स्टेटस नेमका कोणाला उद्देशून ठेवला होता याच्या चर्चा सुरू झाल्या. त्यानंतर एक बातमी अशी समोर आली की मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी पुण्यात बोलताना साईनाथ बाबरांना मोठी संधी देण्याबद्दल वक्तव्य केलं होतं. शर्मिला ठाकरे यांच्या दौऱ्यानंतर काही तासातच वसंत मोरे यांनी व्हॉट्सअपला स्टेटस ठेवत राजकीय खळबळ उडवून दिली. त्यावर न थांबता आज सुद्धा वसंत मोरे यांनी आगामी लोकसभा निवडणुकीचं संकेत देणारं दुसरं स्टेटस ठेवलं, ते असं की आता सगळेच म्हणू लागलेत पुणे की पसंत मोरे वसंत. त्यावरून मनसे नेते वसंत मोरे यांचं तिकीट खरोखर कापलं गेलं की काय अशा चर्चा रंगल्या होत्या. आज माध्यमांशी बोलताना वसंत मोरे यांनी त्यांचं मन मोकळं केलं. ते म्हणाले, दोन हजार चौदाला मी खडकवासल्याची तयारी केली होती, पण राजसाहेब म्हणाले तू लढायच नाही, मी घरी बसलो. दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीच्या उमेदवाराविरुद्ध लढलो, पण आता सध्या पाच पाच उमेदवार असताना बाहेरून उमेदवार आयात कशाला करायचे? वसंत मोरे आहे ना इथं, आम्ही काय नुसत्या सतरंजाच उचलायच्या का? मंडळी, खरं सांगायचं तर साईनाथ बाबर आणि वसंत मोरे यांच्यात पुणे लोकसभा निवडणुकीवरून मागच्या काही काळापासून रच्चीखेच सुरू आहे. पुण्यात मनसेचे दोन गट पडल्याचं स्पष्ट नसलं तरी त्यांचे वाद कायम समोर आले आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मशिदींवरच्या भोंग्यांवर भूमिका घेतली होती. ते भोंगे बंद करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते. त्यांच्या त्या निर्णयाला वसंत मोरे यांनी तेव्हा काहीसा विरोध केला होता. त्यामुळे वसंत मोरे यांना शहराध्यक्ष पदावरून काढून टाकण्यात आलं होतं आणि त्यानंतर साईनाथ बाबर यांना मनसेकडून शहराध्यक्षपद दिलं गेलं होतं.
तेव्हापासून वसंत मोरे आणि साईनाथ बाबर यांच्यात धुसफूस सुरू असल्याचं दिसून आलंय. मनसेच्या अनेक कार्यक्रमात देखील ते चित्र बघायला मिळालंय. त्यामुळेच मागे वसंत मोरे मनसे सोडणार अशा चर्चांना देखील उधाण आलं होतं. असो, आता आपण वसंत मोरे यांची पुण्यात ताकद किती आहे ते जाणून घेऊ. तर वसंत कृष्णा मोरे हे नाव आता पुण्यात नवं नाही. शालेय जीवनापासून राजकारणात ज्याची विशेष ओढ असलेले मोरे ऐन तारुण्यात असताना राजकारणात स्थिरावले. मोरेंनी दोन हजार दोन साली शिवसेना पक्षातून त्यांच्या राजकारणाची सुरुवात केली होती. त्यावेळी शिवसेनेत असलेल्या राज ठाकरे यांच्या सभा मन लावून ऐकणे, त्यांचा कार्यकर्ता बनून धडाडीनं काम करणे हे काम वसंत तात्या करायचे. राज ठाकरेंवर त्यांची अपार श्रद्धा, म्हणून तर शिवसेनेतून बाहेर पडलेल्या राज ठाकरेंनी जेव्हा स्वतःचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष स्थापन केला तेव्हा वसंत मोरे यांनी सुद्धा त्यांना खमकी साथ दिली. दोन हजार सात साली झालेल्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत मनसेचे आठ नगरसेवक निवडून आले. वसंत मोरे त्यापैकीच एक. राज ठाकरेंचा आदेश आला की वसंत तात्या लगेच ऍक्शन मोडमध्ये येणार, हे मागच्या एकवीस वर्षांपासून ठरलेलं गणित. मनसेनं टोल नाक्यांवर हल्ला करण्याची धडक मोहीम उघडली होती. त्या मोहिमेत वसंत मोरे आघाडीवर होते. त्यावेळी आपण खेडशिवापूरचा टोल नाका दोनदा फोडल्याचं वसंत मोरे आवर्जून सांगतात. त्याशिवाय फायनान्स कंपन्यांच्या मनमानी कारभाराचा जाब विचारणे, कष्टकरी गरिबांचे पैसे बुडवणाऱ्या ठेकेदार किंवा व्यावसायिकाला झापणे, दवाखान्यातील बिलात अफरातफरी करणाऱ्या हॉस्पिटल प्रशासनाला धारेवर धरणे, शासकीय योजनांचा फायदा मतदारसंघातील लोकांना मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करणे, अडल्या नडल्या प्रत्येक माणसाला त्याची जात, धर्म, राज्य न बघता मदत करणे या आणि अशा बऱ्याच कामात वसंत मोरे मागील पंधरा वर्षांपासून सक्रिय आहेत. दोन हजार बाराच्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत मनसेचे सत्तावीस नगरसेवक निवडून आल्यानंतर मोरे यांची सभागृहात विरोधी पक्षनेतेपदी निवड करण्यात आली होती. शिवाय दोन हजार एकवीस साली मनसेच्या पुणे शहर अध्यक्षपदाची जबाबदारीही त्यांना मिळाली होती. वसंत मोरे यांची कार्य करण्याची डॅशिंग पद्धत बघून अनेकांना असं वाटतं की ते प्रसिद्धीसाठी राजकीय स्टंट करतात. पण कात्रज आणि आसपासच्या भागातले लोक वसंत मोरे यांच्या कामाचं भरभरून कौतुक करताना दिसतात, तेव्हा त्यांच्या कामाचा आवाका लक्षात येतो. वसंत मोरे यांच्या कार्यपद्धतीचा जवळून अनुभव घेतलेल्या लोकांना वसंत त्यांच्या तळमळीची आणि लोकांसाठी झटण्याची वृत्ती माहीत आहे. त्यामुळेच की सलग दोन वेळा बेस्ट नगरसेवकाचा पुरस्कार सुद्धा वसंत मोरे यांच्या नावावर आहे. असो, पण आपल्या राजकीय पक्षाकडून किंवा त्यातील वरिष्ठ नेत्यांकडून एखादी चुकीची गोष्ट होत असेल तर त्या संदर्भात ठाम भूमिका घेतानाही वसंत मोरे घाबरत नाहीत. मागे राज ठाकरे यांनी मशिदीवरील भोंगे काढले नाहीत तर आम्हीही भोंग्यांवर हनुमान चालीसा लावू अशा आशयाचं विधान केलं होतं. त्या विधानावर वसंत मोरे यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्याचं स्पष्टीकरण देताना ते म्हणाले होते, मी काम करणाऱ्या मतदारसंघात जवळपास साडेतीन लाख मुस्लिम बांधव राहतात. तिथे पन्नासहून अधिक मशिदी आणि वीसहून अधिक मदरसे आहेत. सर्व जाती धर्मीय कार्यक्रमात आवर्जून सहभागी होणाऱ्या माझ्या मतदारसंघात जर अशा वक्तव्यानं गोंधळ निर्माण होत असेल तर मला त्यांचा प्रतिनिधी म्हणून आवाज उठवावाच लागेल. वसंत मोरे यांच्या त्या भूमिकेनंतर मनसेनं त्यांना शहर अध्यक्ष पदावरून दूर केलं होतं. काही दिवस त्यांचं शहरातील मनसेच्या इतर नेत्यांशी संभाषणही नव्हतं. त्याच काळात त्यांना राष्ट्रवादी आणि शिवसेना पक्षातर्फे पक्षप्रवेशाच्या ऑफरही आल्या होत्या. मात्र काही दिवसांनी राज ठाकरे यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधत वसंत मोरे यांनी आपण मनसे पक्ष सोडून कुठेही जाणार नसल्याचं जाहीर केलं. पुण्याच्या कात्रज चौकात वसंत मोरे यांच्या सौजन्यानं राज ठाकरे यांचं भित्तिचित्र रेखाटण्यात आलंय. मोरे यांची राज ठाकरे आणि मनसेशी असलेली बांधिलकीच त्यातून दिसून येते. असो तर बराच काळ वसंत मोरेंना इतर पक्षातून ऑफर येतच राहिल्या. असं म्हणतात की राष्ट्रवादीतर्फे अजित पवार त्यांना म्हणाले होते की मोरे कधी येताय वाट पाहतोय. मनसेतून राष्ट्रवादीमध्ये गेलेल्या रुपाली ठोंबरे पाटील म्हणाल्या होत्या, मी माझ्या भावाच्या पाठीशी आहे. शिवसेनेचे नेते संजय राऊत पुण्यातील एका कार्यक्रमात मोरेंना म्हणाले होते, चांगलं काम करताय, पुन्हा नक्की भेटू. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना तेही म्हणाले होते की वसंत मोरे आमच्याकडे येत असतील तर त्यांचं स्वागतच आहे. एकूणच काय स्वतःचं वेगळं वजन राखून ठेवण्यात वसंत मोरे यशस्वी झालेत. त्यांची एकूण सर्वपक्षीय बार्गेनिंग पॉवर अशीच जबरदस्त आहे. आता वसंत मोरेंच्या राजकीय कारकिर्दीबद्दल बोलायचं झाल्यास वसंत मोरे यांनी मनसेच्या तिकिटावर दोनदा दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीस साली हडपसर विधानसभा लढवली आहे. मात्र त्यांचा त्यात पराभव झाला होता. साधारण पस्तीस हजारांच्या आसपास मतं त्यांना मिळाली होती. आता निवडणुकीत पराभव झाला म्हणून स्वस्त बसतील ते मोरे कसले. दुसऱ्या दिवसापासून ते कामाला लागले होते. म्हणून तर दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी पुणे मतदारसंघातून वसंत मोरे यांनी स्वतःची दावेदारी सांगायला सुरुवात केली आहे. मागील काळात त्यांच्या वाढदिवसानिमित्त पुण्यात भावी खासदार म्हणून शेकडो फ्लेक्स लागले होते. शिवाय एका कार्यकर्त्यानं तर लाल दिवा असलेली भावी खासदार ही पाटी लिहिलेली अँबॅसेडर गाडीच मोरे यांना भेट दिली होती. या सगळ्यांवर बोलताना वसंत मोरे म्हणाले की पुण्यानं ठरवलं तर ते मनसेचा पहिला खासदार संसदेत नक्कीच पाठवू शकतात. आता राजकारण हा अंदाजपंचे खेळता येणारा खेळ बिलकुल नाही. या खेळात वर्षानुवर्षे मुरलेले खेळाडू वेगवेगळे डाव टाकत असतात. पुणे लोकसभेचा विचार करता मागील काही वर्षात इथं भाजपचं वर्चस्व आहे. सुरेश कलमाडी यांची सद्दी संपवल्यानंतर भाजपने या ठिकाणी मजबूत पाय रोवलेत. त्यानंतर काँग्रेसला म्हणावा असा तगडा उमेदवार या ठिकाणी मिळाला नाही. या मतदारसंघावर भाजप किंवा काँग्रेसचं वर्चस्व असल्यानं इतर उमेदवार निवडून येण्याच्या शक्यता कमी राहत आहेत. मागील काही निवडणुकात जागा वाटपातही ही जागा शिवसेना किंवा राष्ट्रवादीकडे गेलेली नाही. दोन हजार चोवीस साठी भाजपतर्फे मुरलीधर मोहोळ, देवेंद्र फडणवीस, विनय सहस्त्रबुद्धे ते अगदी नरेंद्र मोदींचं नाव पुण्यासाठी चर्चेत आहे. तर काँग्रेसमध्ये रवींद्र धंगेकर, अरविंद सावंत, संग्राम खोपडे, मोहन जोशी ते अगदी प्रवीण गायकवाडांच्या नावाची इथून चर्चा आहे. त्यामुळे सध्या तरी वसंत मोरे कुठेच तुल्यबळ प्रतिस्पर्धी वाटत नाहीत.
वसंत मोरे यांनी ज्या हडपसर मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढवली तो हडपसर मतदारसंघ शिरूर लोकसभेत मोडतो. त्यामुळे पुणे भागात मनसे आणि पर्यायानं मोरे यांना लाखभर मतांच्या वर मतं मिळवणं वाटतंय तेवढं सोपं असणार नाही. शिवाय मनसे हा अद्याप महाविकास आघाडी किंवा महायुतीचा ऑफिशियल घटक पक्ष नाही. त्यामुळे मोरेंचं निवडून येणं अतिशय खडतर असं आहे. मोठ्या निवडणुकांसाठी जनाधार असलेला किंवा इलेक्टिव्ह मेरिट असणारा पक्ष म्हणून मनसेकडे अजूनही पाहता येत नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आणि म्हणूनच वसंत मोरे यांच्या खासदारकीचा प्रवास तितका सोपा नाही, हेही तितकंच खरं आहे. आता मनसे महायुती किंवा महाविकास आघाडीसोबत जाणार नाही, पण सध्या भाजप आणि मनसेच्या युतीच्या राज्यात चर्चा सुरू आहेत. पण तसं झालं तरी मनसेला ही जागा सुटणं अशक्यप्राय असंच आहे. तेव्हा वसंत मोरे जर उद्या राष्ट्रवादी किंवा ठाकरे गटात गेले तर मग त्यांना आमदारकीसाठी संधी मिळूही शकते. सध्या हडपसरमधून राष्ट्रवादीचे चेतन तुपे आमदार आहेत, त्यांच्या भूमिका उघड नाहीत. आता ते उभे राहिले तर त्यांच्या विरुद्ध वसंत मोरे निवडणूक लढवू शकतात. एकूणच कागदावर मनसेची ताकद कमी आहे. महाविकास आघाडी आणि भाजपच्या स्पर्धेत अलायन्स न करता हा पक्ष पुण्यातून फार भरारी मारेल असं दिसत नाही. पण मागं मनसेचे गोल्डन आमदार रमेश वांजे यांनी अशाच दुर्धर परिस्थितीत मनसेतून इकडं आमदारकी मिळवली होती. पण दोन हजार नऊचा तो काळ होता जेव्हा raj thackeray आणि मनसेचा मराठीचा मुद्दा पीक पॉइंटला होता. अर्थात आज वसंत मोरे यांची क्रेज पाहता निवडणुकीच्या निकालात उलथापालथ करण्याची क्षमता ते ठेवतात एवढं मात्र निश्चितपणानं म्हणता येईल. पण सध्या शर्मिला ठाकरेंच्या सूचक विधानानंतर वसंत मोरेंची भूमिका काय असणार, ते सुद्धा पक्षाकडून लोकसभेची तयारी करतील का, त्यांनी मनसेला सोडलंच तर त्यांच्यापुढे कोणते पर्याय आहेत, वसंत मोरे यांनी दोन हजार चौदाची लोकसभेची निवडणूक लढवली तर ते निवडून येऊ शकतात का, ते कधी पुण्याचे खासदार होऊ शकतात का, आणि मनसे सोडली तर त्यांनी कुठल्या पक्षातून निवडणूक लढवावी, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.